नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the unique अकॅडमीमध्ये आपलं स्वागत आहे. आपण कंटेम्पररी इश्यूज, Current अफेअर्सचे इश्यूज MPSCच्या descriptive पॅटर्ननुसार बघायला सुरुवात केली आणि हा नवीन उपक्रम आपण घेतोय गेल्या 2-3 आठवड्यापासून. त्यातला हा आत्ताचा चर्चेतला विषय आपण घ्यायला सुरुवात करूया. तर तुम्हाला माहिती आहे की सध्या नदी जोड प्रकल्प हा विषय खूप चर्चेत आहे. नदी जोड प्रकल्प, आता कुठला नदी जोड प्रकल्प चर्चेत आहे तो आपण बघूया. मात्र या प्रकल्पाच्या निमित्ताने नदी जोड प्रकल्पाचा आपल्याला सर्वांगीण आढावा घ्यायचा आहे. आता विषय का चर्चेत आहे की अटल बिहारी वाजपेयी यांच्या 100व्या जन्मदिवसानिमित्त आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केन बेटवा नदी जोड प्रकल्पाची काय केली आहे, पायाभरणी केलेली आहे. म्हणजे नदी जोड प्रकल्प कुठला आहे, केन बेटवा या नदी जोड प्रकल्पाविषयी आता ही चर्चा आहे. आता नदी जोड प्रकल्प आपण बघायचंय केन बेटवा काय आहे, मात्र त्याला जोडून आपल्याला सिलेबसला जोडून बघायचंय किंवा आपल्याला थेरीकडे जायचंय. मग केन बेटवा नदी जोड प्रकल्प चर्चेत आहे म्हणजे कुठला आपल्याला जोडता येईल विषय, GS1 मधला जो तुमचा जॉग्राफीचा विषय आहे त्याला आपल्याला जोडता येईल आणि GS3 मधला तुमचा जो एन्व्हायरमेंटचा विषय आहे त्याला देखील हा विषय आपल्याला जोडता येतो. म्हणून आपल्याला पहिल्यांदा न्यूज आपण ट्रॅक केली आणि न्यूज ट्रॅक करून आपण कशाला जोडली, सिलेबसला ती जोडलेली आहे. आता मुळामध्ये नदी जोड प्रकल्प ही जी संकल्पना आहे ती आली कुठनं, तर बघा इतिहासात आपल्याला जायला लागतं आणि स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये 1919 मध्ये नदीजोड प्रकल्पाची संकल्पना कुणी मांडली आहे, सर आर्थर कॉटन यांनी मांडलेली आहे. हे झालं स्वातंत्र्यपूर्व काळ. स्वातंत्र्यानंतर 1960 मध्ये के एल राव ते कोण होते, ऊर्जा आणि जलसिंचन मंत्री होते, त्यांनी या संकल्पनेला काय घेतलं, गांभीर्याने घेतलं. म्हणजे स्वातंत्र्यानंतर आपण 1960 नंतर या संकल्पनेचा गांभीर्यपूर्वक विचार करायला सुरुवात केली. त्याचा पुढचा टप्पा 1980 मध्ये आपण नॅशनल पर्स्पेक्टिव्ह प्लॅन वगैरे काहीतरी तयार केला. बाबा आपल्याला नदी जोड प्रकल्प राबवायचे आहेत देशभरामध्ये, पाण्याचे दुर्भिक्ष आहे, काही ठिकाणामध्ये आपल्याला दिसतं की आवर्षण येते, काही ठिकाणी काय येतोय, पूर येतोय. मग अशा परिस्थितीमध्ये जर आपण लिंकिंग केली, नद्यांची जोडणी केली तर आपल्याला यावर समस्यावर काय उपाय शोधता येतोय का, या अनुषंगानं आपण 80च्या दशकामध्ये नॅशनल पर्स्पेक्टिव्ह प्लॅन तयार केला. कोणी तयार केला, तर जलसिंचन मंत्रालयानं त्यावेळी तयार केला होता. आता पुन्हा बेसिककडे चला की नॅशनल पर्स्पेक्टिव्ह प्लॅन म्हणजे नेमकं काय आहे. नॅशनल पर्स्पेक्टिव्ह प्लॅन म्हणजे, तर नॅशनल पर्स्पेक्टिव्ह प्लॅन म्हणजे तुमच्या ज्या हिमालयातील नद्या आहेत त्या एकमेकांना जोडायच्या आणि तुमच्या ज्या द्विकल्पीय प्रदेशातील नद्या आहेत त्या एकमेकांना जोडायच्या. नॅशनल पर्स्पेक्टिव्ह प्लॅन यामध्ये दोन विभाग येतात. हिमालयीन प्रदेश हिमालयीन भागातील नद्या काय करायच्या, एकमेकांना जोडायच्या आणि द्विकल्पीय प्रदेशातील नद्या एकमेकांना जोडायच्या. मग त्यावेळी अशी किती बाबा 16 प्रकल्प अधोरेखित त्यावेळी केलेले होते. कुठल्या? हिमालयीन प्रदेशातील आणि द्विकल्पीय प्रदेशातील 14 प्रकल्प त्या ठिकाणी आपण असे जस्ट काय म्हणून मॅपिंग त्याचं केलेलं होतं. आणि आता जो आपण बघतोय केन बेटवा नदीजोड प्रकल्प हा या नॅशनल पर्स्पेक्टिव्ह प्लॅन अंतर्गतच किंवा त्यामधलाच हा काय आहे पहिला प्रकल्प आपण काय करतोय, त्याचा कार्यान्वित आपण तो करत आहे. बघा न्यूज मध्ये आहे केन बेटवा प्रकल्प. केन बेटवा प्रकल्पाला आपण जोडलं तुमच्या सिलेबसची GS 1 GS 3, त्यातनं तुम्हाला घेऊन गेलो जॉग्राफी एन्व्हायरमेंट मध्ये, त्यातनं तुम्हाला घेऊन गेलो मुळात कुठं नॅशनल पर्स्पेक्टिव्ह प्लॅन काय आहे तुम्हाला सांगितलं. नॅशनल पर्स्पेक्टिव्ह प्लॅन मध्ये आपण बघितलं हिमालयीन नद्या एकमेकांना जोडायच्या, त्यानंतर द्विकल्पीय प्रदेशातील ज्या नद्या त्या एकमेकांना जोडायच्या. इथपर्यंत आपण पाहिलेलं आहे. आता ठीक आहे बाबा, नदीजोड प्रकल्प आपण राबवतोय तर या नदीजोड प्रकल्पाचे काहीतरी फायदे आहेत, काहीतरी नुकसान आहे. तर फायदे काय आहेत? जल दुर्भिक्ष असलेल्या प्रदेशामध्ये आणि आवर्षणग्रस्त प्रदेशामध्ये तुम्हाला काय मिळेल, तिथं जलसिंचन विकासाला चालना मिळेल. मग तुम्हाला मागाशीच सांगितलं काही ठिकाणी काय आवर्षण आहे, काही ठिकाणी दुष्काळ आहे, काही ठिकाणी प्रचंड पाणी आहे, काही वेळा तिथं काय होतं तर पुराची समस्या निर्माण होते. मग अशा ठिकाणी तुम्हाला काय करता येईल, या नदीजोड प्रकल्प कार्यान्वित करता येईल. दुसरी पुढचं अजून भविष्य जर आपण बघितलं, भविष्य काळामध्ये आंतरराज्य जलमार्गाला देखील प्रोत्साहन मिळू शकतं. जसे आता आपले काही अंतर्गत जलमार्ग कार्यरत आहेत, कुठले आहेत कार्यरत? अलाहाबाद हल्दिया वगैरे, खाली कोल्लम टू कोट्टापुरम काहीतरी कार्यरत आहे. हे काय आहेत? हे जलमार्ग आहेत. मात्र जेव्हा आपण काय करू किंवा अशा प्रकारे लिंकिंग करू नद्यांची, तेव्हा या आंतरराज्य जलमार्गाला अजून प्रोत्साहन मिळेल असा याचे काय करतात समर्थक दावा करतात. दुसरीकडे तुम्हाला सांगितलं की जलदुर्भिक्ष जिथं आहे तिथं पाण्याचा पुरवठा मोठ्या प्रमाणावर होईल. हे त्याचे काही तीन फायदे आपण बघितले. दुसरी गोष्ट, जेव्हा नदीजोड प्रकल्प होईल तेव्हा जलविद्युत आधारित ऊर्जा निर्मितीला देखील चालना मिळेल. कारण काय, नदी जोड प्रकल्प केल्यानंतर त्या ठिकाणी जलविद्युत प्रकल्पाची बांधणी होईल आणि त्यानंतर जलविद्युत ऊर्जा निर्मितीला चालना मिळेल. आता जलविद्युत निर्मिती म्हणजे ती कुठली निर्मिती आहे? पुनर्नवीकरणीय ऊर्जा संसाधनाला काय मिळेल, यामुळं प्रोत्साहन मिळेल, ज्याला आपण इंग्लिशमध्ये रिन्युएबल एनर्जी असं म्हणतो. त्यानंतर तुम्हाला मागाशीच सांगितलं की पुराच्या समस्येपासून काय आपल्याला काही प्रमाणामध्ये मुक्तता मिळणं शक्य होईल. जिथं जास्त पाणी आहे तिथनं ट्रान्सफर करा, जिथं कमी पाणी आहे. उदाहरणार्थ आपण आता जी करतोय ते कुठलं, केन बेटवासाठीचे करतोय.
हा, आता हे आपण काय ज्या फायदे बघितले तेव्हा कोणताही इश्यू आपण घेतो तेव्हा त्याचे काहीतरी तोटे असतात, काहीतरी विपरीत परिणाम देखील असतात. आता इथं काय होणार आहे, तुम्ही काय करणार आहे, नदीजोड प्रकल्पाचं बांधकाम करणार आहे म्हणजे तुम्ही बॅरेजचं बांधकाम करणार आहे आणि बॅरेजचं तुम्ही जेव्हा बांधकाम करता तेव्हा तुम्हाला काय करावं लागतं, नैसर्गिक प्रवाहावर काय होतो, विपरीत परिणाम होतो, पाण्याच्या नैसर्गिक प्रवाहाला अडथळा निर्माण होतो आणि त्यामुळं पुराची समस्या देखील निर्माण होऊ शकते. बघा आपण काय करतोय, एकीकडचा पूर आहे म्हणून आपण काय करतोय, दुसरीकडे ते पाणी ट्रान्सफर करतोय. मात्र हे सगळं करताना बॅरेजचं वगैरे बांधकाम करावं लागतं, नैसर्गिक प्रवाहाच्या पाण्यावर काय होतो, फ्लोवर परिणाम होऊ शकतो आणि एक करायला गेलो आणि झालं तिसरं, आणि इथं पुन्हा पुराच्या समस्येचा धोका निर्माण होऊ शकतो. आता जेव्हा आपण म्हणलं बॅरेज बांधतो तेव्हा गाळ देखील साठतो आणि गाळ जिथं साठला तिथं काय होणार आहे, गाळ साठला तर पाण्याच्या प्रवाहाला अडथळा निर्माण होणार आहे आणि काय होणार आहे, क्षमता कमी होत जाणार आहे. बघा गाळ साठून राहतो, पाण्याच्या प्रवाहाला अडथळा येतो आणि आपण काय म्हणलं, क्षमता कमी होत जाते. थोडक्यामध्ये तुम्हाला काय दिसतं, अशा प्रकारे जर तुम्ही बांधकाम केलं तर जिथं बांधकाम तुम्ही करणार आहे तिथल्या लोकांचं तुम्हाला विस्थापन करावं लागतं. म्हणून इथं पुन्हा तुम्हाला कशाशी जोडता येतो हा मानवी भूगोल. हा तुमच्या अभ्यासक्रमामध्ये आहे का? मानवी भूगोल आहे. मानवी भूगोल कशाला जोडता येतो तुम्हाला? GS1. GS1 मधला काय भाग आहे तुम्हाला ह्युमन जॉग्राफीला जोडता येतो. आणि म्हणून नदी जोड प्रकल्प एक म्हणजे स्थलांतर, तिथं काय करावं लागतं, ह्यांचं लोकांचं पुनर्वसन करावं लागेल, प्लस तिथल्या जैवविविधतेवर काय होईल, विपरीत परिणाम होईल. म्हणजे जसे फायदे आहेत तसे तुम्हाला या ठिकाणी तोटे देखील पाहायला मिळतात. अजून पण काहीतरी विपरीत परिणाम आहेत. काय आता ते काय म्हणतात, जेव्हा भविष्यात हवामान बदल होईल तेव्हा तुमच्या या भविष्यात म्हणजे आत्ताही हवामान बदल होतोय, मात्र हवामान बदलाचे परिणाम एवढे होतील की तुम्ही हे सगळं जे केलंय त्याला काय अर्थच उरणार नाही. म्हणजे आज या नदीमध्ये भरपूर पाणी आहे आणि उद्या या नदीमध्ये भरपूर पाणी असेल यांची गॅरंटी नाही. याची गॅरंटी का नाहीये, कारण हवामान बदल जोरदारपणे चालू आहे आणि त्याचा जो वेग आहे तो वेग देखील आता सध्याच्या घडीला वाढत चाललेला आहे. त्यामुळं तुम्ही आता जस्ट चालू केला एक प्रकल्प. आता बघा आपण मागाशीच बघितलं कधीची संकल्पना, 1919 ची संकल्पना, आर्थर कॉटन, त्यानंतर आपले के एल राव 1960, त्यानंतर आपण 70ला काहीतरी प्लॅन तयार केला आणि त्यातनं मग आता कुठला आपला पहिला प्रकल्प झाला, म्हणजे आपण झाला नाही अजून, आपण तो करतोय. मग अजून इथनं भरपूर आपल्याला जर बघितलं नॅशनल पर्स्पेक्टिव्ह प्लॅन जर आपल्याला राबवायचा असेल, हिमालयीन प्रदेश आणि आपण काय बघितलं द्विकल्पीय प्रदेश, मग त्याला किती वेळ लागेल आणि तोपर्यंत हवामान बदल किती झाला असेल, मग त्याला काय अर्थ राहील का, तर नाही राहणार, असे त्याचे टीकाकार काय करतात, त्यावर टीका करताना म्हणतात. दुसरी गोष्ट, जेव्हा तुम्ही नदीजोड प्रकल्प राबवता तेव्हा तुम्हाला राज्य राज्य सहकार्य, राज्य राज्य सहकार्य अत्यंत जवळ महत्वपूर्ण विषय बघा, राज्य राज्य सहकार्य असणं आवश्यक आहे. एका राज्यातून पाणी दुसऱ्या राज्यामध्ये जाते म्हणून सहकारी संघराज्य तत्वाचं पालन करणं आवश्यक आहे. आता तुम्ही बघताय की पाण्यावरनं कसे वादविवाद होतात एका राज्याचे दुसऱ्या राज्याशी. दुसरी गोष्ट म्हणूनच काय म्हटलं तर आंतरराज्यीय नदी पाणी विवाद.
आंतरराज्य नदी पाणी विवाद, नद्याच्या पाण्याचा विवाद हा 1956 ला जो कायदा केलाय हा कायदा आहे आणि हा कायदा असून सुद्धा देखील आपल्याला जो डिस्प्यूट आहे किंवा जो आपल्याला वादविवाद आहे तो अजूनही सोडवता येत नाही. म्हणजे काही वेळा तुम्हाला दिसते की प्रलंबित विषय अजून तसेच आहेत. म्हणजे राज्य राज्य थोडक्यात सहकार्य करतायत का, तर करत नाहीयेत. म्हणून सहकारी संघराज्य या तत्वाचं पालन होतंय का, तर आपल्याला म्हणावं लागेल की काही प्रमाणात होत नाही. दुसरी गोष्ट, जो पाणी हा विषय आहे मुळामध्ये, पाणी हा विषय जो आहे मुळामध्ये, पाणी हा विषय कशामध्ये आहे, राज्य सूचीमध्ये समाविष्ट आहे. आता विषय आहे जॉग्राफीचा, मात्र आपल्याला जोडावा लागतो पॉलिटीशी. आणि मात्र आंतरराज्य पाणी ही जी तरतूद आहे, आंतरराज्य पाणी ही जी तरतूद आहे, ही तरतूद कुठल्या ह्याच्यामध्ये आहे, केंद्र सूचीमध्ये आहे. मग आता आपल्याला काय म्हणता येईल, ठीक आहे बाबा, आंतरराज्य पाणी हा विषय केंद्र सूचीमध्ये असल्यामुळं केंद्राला कुठेतरी बाबा कायदा करून हस्तक्षेप करता येतो. मात्र अनेकदा हे जे टीकाकार म्हणतात की मुळात पाणी हा विषय काय राज्य सूचीत आहे, त्यामुळे केंद्राला काय हस्तक्षेप करायचा अधिकार नाही. मग ह्याच्यामध्ये ह्याचे काही समर्थक दिसतात आणि काही ह्याचे समर्थक दिसतात. आता ह्याच्या पुढचा मुद्दा आपण बघू की तुम्हाला काय म्हटलं, भविष्यात काय अर्थ राहणार नाही, आपण ते बघितलं, कायदा आता बघितला. आता निष्कर्ष यातनं आपल्याला काय काढता येईल, आपण बघितलं पूर्ण संकल्पना की नदीजोड प्रकल्पाच्या निर्णयाबाबत आपल्याला काय कीवर्ड आहे बघा, कीवर्ड पर्यावरणीय सजगता बाळगणे अत्यंत आवश्यक आहे आणि त्याचप्रमाणे सहकारी संघ राज्याच्या तत्वाचं पालन करणं आवश्यक आहे. तरच आपला काय होईल, पर्यावरणाचा काय होईल, संतुलन राखलं जाईल, जतन होईल आणि सहकारी संघराज्य तत्वाचं पालन होईल आणि मगच आपल्याला हा प्रकल्प कार्यान्वित करता येईल. म्हणजे आपण बघा निष्कर्ष कसा संतुलित निष्कर्ष मांडलाय आणि एनकम्पासिंग काय म्हणून आपण त्याला निष्कर्ष आहे कसा, इथं आपण पर्यावरणाविषयी पण बोललो आणि इथं आपण पॉलिटी विषयी बोललो, सहकारी संघराज्य तत्वाबद्दल देखील बोललो आहे. बघा तुम्हाला विषय समजलाय का? अधिक माहितीसाठी तुम्ही युनिक बुलेटिन वाचा, आपण अजून डिटेल यामध्ये कव्हर केलेला आहे. कसा वाटला तुम्हाला विषय खाली कमेंट सेक्शन मध्ये सांगा. धन्यवाद, थांबूया.